पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत महायुती तुटण्यास भाजपच जबाबदार असल्याचा थेट आरोप त्यांनी केला आहे. फक्त दोन जागांच्या वादामुळे छत्रपती संभाजीनगरमधील युती तोडण्यास आली. त्यासोबतच शिरसाट म्हणाले, युती तुटल्यानंतर शहराच्या राजकारणात प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले असल्याचेही सांगितले.
मग त्यांनी त्याचे कार्यकर्ते घेतले तर माझे कार्यकर्ता का नको, मग माझा कार्यकर्ता का नको, असं करून स्थानिक नेत्यांनी ती युती होऊ नये असाच प्रयत्न केलेला सगळीकडे दिसतोय. म्हणून वरिष्ठांची जरी नेते युतीची जरी महत्वाकांक्षा होती, परंतु स्थानिक पातळीवर त्याला छेद देण्यात आला, हे तेवढं सत्य आहे. भाजपने तर केलंच ना. आता हे भाजपवाले खोटंही बोलतात, हे तुम्हाला मी पुराव्यानिशी सांगू शकतो. हे माझ्याकडे त्यांचं पत्र आहे. या पत्रामध्ये त्यांनी दिलेल्या जागा, देव केलेल्या जागा आहे. या जागेमध्ये कोणत्या जागा दिल्या होत्या, काय दिलं होतं, हे सर्व याच्यात आहे. परंतु हे सर्व असताना सुद्धा हा प्रस्ताव त्यांना कसं आपल्याला थोडासा दोन जागेसाठी चेंज करायचा होता हे सांगितल्यानंतर सुद्धा ऐकलं नाही. त्यांचं मुळातच युती तोडायचं हीच त्यांची धारणा होती आणि म्हणून त्यांनी युती तोडलेली. म्हणून आता किती खोटं बोललं तरी हा कागद तर लपणार नाही ना. म्हणून युती तोडण्यासाठी भाजपच कारणीभूत आहे हे तेवढं सत्य आहे. अहो, तुम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत होता ना, प्रस्ताव कोणी द्यायचा आहे? तुम्ही दिला ना प्रस्ताव. आणि जेव्हा मुख्यमंत्री साहेबांशी, देवेंद्र फडणवीस साहेबांशी, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलून आपण जो प्रस्ताव फायनल केला त्यातल्या दोन जागा तुम्ही का डावलल्या, याचं उत्तर आहे का काही? याचं काही उत्तर आहे का? नाही आहे तुमच्याकडे उत्तर. तुम्ही बोलता एक, करता एक, मुद्दामून मेघ कशी मारायची हे तुम्हाला माहिती. मग मुख्यमंत्री साहेबाचं ऐकत नसाल तर त्याचे भोग आता भोगावं लागतात. मित्रावर टीका करायची आम्हाला गरजच नाहीये. आम्ही डेव्हलपमेंट हा विषय आमचा असणार आहे, प्रामुख्याने डेव्हलपमेंटवरच बोललं पाहिजे. लोकांना तुमच्या पर्सनल भांडणाचं काही घेणं देणं नाहीये. लोकांना त्यांच्या पाणी प्रश्नाचं काय झालं, त्यांना रस्त्याचं काय झालं, लाईटचं काय झालं, ड्रेनेजचं काय झालं किंवा स्वच्छतेचं काय झालं आणि होणारी डेव्हलपमेंट हाच लोकांच्या डोक्यात विषय असतो. नाही तुम्ही एकमेकाशी कसे भांडले, वा वा वा, लोकांना वेळ नाही तेवढं टाळ्या वाजवण्यासाठी तुमच्यासाठी. म्हणून डेव्हलपमेंट हा आमचा अजेंडा असणार. आम्ही आता श्रेयवादाच्या लढाईच्या भानगडीत पडणार नाही. शहराच्या जनतेला पाणी पाहिजे, ते देण्याचा आमचा प्रयत्न शेवटच्या क्षणाला आले हे सर्वांना माहिती आहे, शहराच्या जनतेला माहिती आहे. म्हणून आता श्रेय कुणी घ्या पण शहराला पाणी द्या, ही आमची भूमिका असणार. भाजपला दगड घालायचा आहे. देवेंद्र फडणवीस कोण आहेत? ते कोणत्या मराठी माणूस नाही तो माणूस. मराठी माणसाची व्याख्या पहिले एकदा सांगा आम्हाला. महाराष्ट्रामध्ये असलेल्या विधानसभेमधल्या मराठी माणसांची संख्या किती आहे किंवा मराठी माणूस त्यात आहे का नाही हे तरी सांगा. मग तुम्हाला मराठी माणसाची व्याख्याच करता आली नाही. कधी उत्तर भारतीय म्हणतील, कधी पाक धार्जिने जे सपोर्ट करतात ते पुन्हा तशा पद्धतीने टीका करतील. पहलगाम हल्ला झाला तर तो चुकीचा झाला म्हणतील. हे जे आहे ना, यांच्या बदलत्या भूमिका मताच्या बेरजेसाठी हा सगळा सारीपाट त्या खेळतात आणि मूळ मराठी माणूस हा त्यांच्यापासून केव्हाच दूर गेलाय याची जाणीव सुद्धा त्यांना नाही. म्हणून आता मराठी माणूस कोण याचं सर्टिफिकेट आता या दोघा भावाकडून घ्यावा लागेल. नाही, या संदर्भामध्ये जो कोणी त्या इलेक्शनचा इन्चार्ज असेल, मला वाटतं जी श्रीकांत त्याचे आयुक्त त्याचे इन्चार्ज आहेत, त्यांनी ती गंभीरपणे दखल घ्यावी आणि त्या अधिकाऱ्यावर जर चुकीचं असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ये जो घटना घटी इंदौर की दुर्भाग्यपूर्ण है, लेकिन वहाँ का प्रशासन या तो वहाँ के जो भी लोग इससे जवाबदार है उनके तरफ तो कार्रवाई तो होनी ही चाहिए, लेकिन ये ऐसे हादसे पानी की वजह से अगर 12 अगर हो गए।